नमस्कार शेतकरी मित्रांनो, Daulat Suryavanshi Agrhi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, वांगे या पिकावर खूप किडीचा आणि अळीचा प्रादुर्भाव आढळून येतो. त्यासाठी आपल्याला कोणत्या औषधाची फवारणी करायची या व्हिडिओच्या माध्यमामधून बघू. तत्पूर्वी जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा, कारण माझे असे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी हे जे वांग्याचे जे पंचगंगा ही व्हरायटी आहे, यामध्ये सध्या फ्लोरिंग आणि छोटे छोटे वांगे लागायला सुरुवात होत आहे. त्याच्यासाठी आपल्याला याच्यासाठी शेंडे आळी किंवा कुठल्याही ज्या बारीक बारीक या छोट्या वांग्यावर अळीचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून हे रोखण्यासाठी आपल्याला या ठिकाणी ही अत्यंत महत्त्वाची फवारणी घ्यायची आहे. तर साधारण तुम्ही जर या ठिकाणी कोराजिन जर घेतलं मार्केटमधून तर साधारण 10 ml 15 लिटरच्या पंपसाठी घ्यायचं आहे, किंवा ह्युमामिक्टिन जर घेतलं, EM ह्युमामिक्टिन या कंपनीचं जर घेतलं तर साधारण 15 ग्राम 15 लिटरच्या पंपसाठी घ्यायचं आहे. आणि तसंच एक ढगाळ वातावरण असल्यामुळं या ठिकाणी बुरशी येऊ नये म्हणून आपल्याला एक साप घ्यायचं आहे 40 ग्राम 15 लिटरच्या पंपसाठी. आणि तसेच एक टॉनिक घ्यायचं आहे आपल्याला टाटा बहार म्हणून शनी, जास्तीत जास्त अशी फ्लोरिंगची संख्या निघावी म्हणून आपल्याला ती एक 40 ml 15 लिटरच्या पंपसाठी घ्यायचं आहे. असे याचे कॉम्बिनेशन करून आपल्याला ही फवारणी करायची आहे, जेणेकरून की आपल्या वांगे या पिकावर अळीचा आणि किडीचा प्रादुर्भाव आढळून येणार नाही. यासाठी आपल्याला या औषधाची फवारणी करायची आहे. या औषधाच्या माध्यमामधून तुमच्या जे शेंडे खुडणारी जी अळी आहे या ठिकाणी तुम्ही बघू शकता, हे शेंडे जे असे खाणारे अळ्या आहेत या औषधाच्या माध्यमामधून कमी होतात. त्यासाठी आपल्याला हे कोराजिन किंवा ह्युमामेक्टिन हे दोन्हीपैकी एक आपल्याला सांगितलेलं आहे. आणि एक साधारण जे फ्लोरिंग जास्तीत जास्त आपल्याला काढण्यासाठी आपण एक टाटा बहार टॉनिक वापरलेली आहे. आणि यामध्ये साधारण ढगाळ वातावरणामुळं फुल गळू नये त्यासाठी आपण एक या ठिकाणी बुरशीनाशक सांगितलेलं आहे. हे बुरशीनाशकसुद्धा आपल्याला घ्यायचं आहे. अशा माध्यमामधून आपल्याला जर फवारणी केली तर साधारण हा जो वांग्याचा जो उत्पन्न आहे हे भरपूर आपल्याला चांगले आणि उत्तम दर्जेदार क्वालिटीचं घेता येते. त्यासाठी आपल्याला ही फवारणी करणं अत्यंत गरजेचं आहे, कारण या आता जो पिरियड येतो एप्रिल, मार्च, एप्रिल, मे महिन्यामध्ये वांगे या खुपाला खूप रेट चांगल्या दर्जेदार असतो. त्यासाठी आपल्याला ही फवारणी घेणंही अत्यंत गरजेचं आहे, कारण या ठिकाणी खूप लगनसराई किंवा अनेक असे कार्यक्रम असतात, त्यासाठी वांगा हे खूप छान लागतं आहे आणि भाजीला जास्त लोकांची डिमांड असल्यामुळं आपल्याला याचं अशा प्रकारे व्यवस्थापन करायचं आणि रेट उत्तम जर असेल तर या ठिकाणी तुमची क्वालिटी चांगली असेल तर वांग्याला रेट चांगल्या दर्जेदार या ठिकाणी या पिरियडमध्ये मिळतो. त्यासाठी आपल्याला ह्या वांग्यावर ही फवारणी घ्यायची आहे, जेणेकरून की अशी वांग्याची जे क्वालिटी आहे हे जे गळ होणार नाही, त्यासाठी आपल्याला ही फवारणी घेणं अत्यंत गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत शेअर करा, कारण या व्हिडिओच्या माध्यमामधून शेतकऱ्याचा फायदा होईल. आणि तुम्ही काही जे तुमचे जे प्रश्न असतात ते मला तुम्ही कमेंटमध्ये माझ्या चॅनलवर विचारू शकता, मी त्याचा 100% रिप्लाय देईल. धन्यवाद.